Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सकाळी तुफान पाऊस आणि दुपारी जबरदस्त ऊन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरचा बुधवारचा दिवस अनोखा ठरला. पहाटे 1 वाजल्यापासून ते सकाळी 8:30 वाजेपर्यंत तुफानी पाऊस सोलापूरकरांनी अनुभवला. 106 मिलीमीटर एवढा पाऊस झाला. त्यामुळे सोलापुरातील अनेक भागात पाणीच पाणी साचलं. दुपारी 12 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत उन्हाळ्यातील उन्हाप्रमाणे सोलापूरकरांना चटके सोसावे लागले. बुधवार असल्यामुळे गायब झालेली लाईट आणि प्रचंड उकाडा यामुळे नागरिक हैराण झाले. बुधवारी सकाळी 9 वाजेपर्यंत सूर्यदर्शन झालं नाही. मुसळधार असा श्रावणातला पाऊस झाला. दुपारून मात्र सोलापुरात पाऊस झाला होता का असा प्रश्न पडेल एवढ्या तीव्रतेचं ऊन होतं. Solapur शहरात नोव्हेंबर महिन्यापर्यंत सम्राट चौकात 20 बसेसचे चार्जिंग सेंटर महापालिकेला पहिल्या टप्प्यात मिळतील. PM योजनेतून 35 बसेस, आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. Solapur शहरातील महत्त्वाचे नाले खोलीकरण करण्यासाठी शासनाकडून 98 कोटी रुपयांचा निधी मंजूर, मात्र अद्याप कामाला मुहूर्त नाही. Solapur शहरात महापालिकेनं तब्बल 2 कोटी रुपये खर्चून बांधलेली 4 टॉयलेट धूळ खात पडली. या कामाचा दर्जा आता पुण्यातील COEP engineering college तपासणार. मनोज जरांगे पाटील सोलापुरात म्हणाले, मराठा आरक्षणासाठी 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या आंदोलनासाठी निघणार.
27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता आम्ही अंतरवालीहून निघणार आहे.
Solapur शहरातील अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजचं काम का थांबलं? महापालिका आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, जागेसंदर्भातला वाद कोर्टात.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur महापालिकेचे माजी नगरसेवक इब्राहिम कुरेशी आणि अलीम कुरेशी या पितापुत्रांना पोलीस आयुक्तांनी Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातून केलं तडीपार. सोलापुरात बुधवारी पहाटे झालेल्या पावसामुळे बाळे परिसरात सुमारे 80 जणांच्या घरात घुसलं पाणी. चारधाम यात्रेला गेलेले सोलापूरचे 4 तरुण सुखरूप असल्याचा व्हिडिओ झाला व्हायरल.
आम्ही गंगोत्रीला आलतो सगळेजण 4 जण, तर आम्ही सगळे सेफ आहोत.
Maharashtra सरकार येत्या 5 वर्षात 1.25 लाख उद्योजक घडवण्यासाठी 50,000 स्टार्टअप सुरू करणार. 500 कोटींच्या निधीची करण्यात आली तरतूद. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर 15 दिवसात कारवाई. 26 लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय करायला सुरुवात.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
लोकसभेच्या निवडणुकीत वोट जिहादचा प्रयोग, आम्ही आध्यात्मिक शक्तीनं त्यांचा पराभव केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल.
आध्यात्मिक शक्ती ही आपल्याला सन्मार्गाने चालायची ताकद देते.
व्हीव्हीपॅट मशीनवर मतदानाला वेळ लागणार असेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची निवडणूक आयोगाकडे मागणी. मराठवाड्यात 7 ते 8 ऑगस्ट तर विदर्भात 7 ते 10 ऑगस्ट दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा. वंतारा टीम आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक संपन्न. वंतारा टीमनं आनंदानं सांगितलं की माधुरीला पुन्हा मठात पाठवण्यासाठी Maharashtra शासनानं सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेमध्ये सामील होण्यास ते तयार.
आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या.
14 भारतीय मच्छीमारांना आंतरराष्ट्रीय समुद्री सीमारेषा ओलांडल्याच्या आरोपावरून श्रीलंकेच्या नौदलानं केली अटक.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
विद्यार्थ्यांना शिस्त लावावी यासाठी पहिलीपासून एनसीसीच्या धर्तीवर प्रशिक्षण देण्याचा निर्णय, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. राज्यात 120 वसतिगृहांच्या माध्यमातून 25,000 विद्यार्थ्यांना निवासी सुविधा उपलब्ध होणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची माहिती. उत्तराखंडमधील ढगफुटी दुर्घटनेत आतापर्यंत 5 जणांचा मृत्यू, 100हून अधिक लोक बेपत्ता. SDRF, NDRF, ITBP आणि भारतीय लष्कराची मदत व बचाव मोहीम सुरू. उत्तराखंडनंतर हिमाचलच्या किन्नौरमधील ढगफुटी, कैलास यात्रा थांबवली. ITBPनं 413 यात्रेकरूंना वाचवलं. चंदीगड मनाली महामार्गासह अनेक रस्ते बंद.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.